नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे मर्डर मिस्ट्री. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे मंदार धर्माधिकारी यांचं. चला तर मग सुरू करूया कथेला. हॅलो, गुप्तहेर राघव कल्याणी? हो बोलतोय. मी रमेश शुक्ल बोलतोय. मी खूप अडचणीत आहे. मला तुम्हाला त्वरित भेटता येईल का? अभिनव चौकात स्वाद कॅफेटेरिया आहे, तिथे पोचा. तिथेच आपण भेटूया. कॅफेटेरियात पोचल्यावर रमेश शुक्ल मला भेटले. फार टेन्शनमध्ये होते. बोला मिस्टर शुक्ल, काय प्रॉब्लेम झालाय? माझी मुलगी निशा विद्याभवन कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहते. आमचं घर कॉलेजपासून फार लांब असल्याने सोयीचं जावं म्हणून ती हॉस्टेलमध्ये राहते. झालं काय की तिच्यावर तिच्याच मैत्रिणीच्या खुनाचा आरोप आलाय आणि माझ्या मुलीचं म्हणणं असं आहे की तिला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करतंय, पण सगळे पुरावे तिच्या विरोधात आहेत. तुमची मुलगी सध्या कुठे आहे आणि कोणते इन्स्पेक्टर या प्रकरणाचा तपास करतायत? माझी मुलगी सध्या ती घरीच आहे, पण चौकशीला जेव्हा जेव्हा बोलवलं जातं तेव्हा तिला जावं लागतं. तिचं कॉलेजही बंद झालं या प्रकरणामुळे. विनाकारण माझी मुलगी अटकायला नको. इन्स्पेक्टर नाईक या प्रकरणाचा तपास करतायत. माझ्या मित्रानं तुमचं नाव सुचवलं म्हणून मी खूप अपेक्षेने आलोय. ठीक आहे रमेशजी, तुम्ही निश्चिंत राहा. जर तुमची मुलगी निर्दोष असेल तर तिला मी शिक्षा होऊ देणार नाही. इन्स्पेक्टर नाईकांची या प्रकरणासंदर्भात मी भेट घेतली आणि सगळी माहिती मिळवली. मी रमेश शुक्लकडे तिच्या चौकशीसाठी गेलो. तिथे मी तिला विचारलं, निशा, मला सगळं पहिल्यापासून सविस्तर सांग. कुठलाही धागा सोडू नको. एखादी बाब कमी महत्त्वाची वाटली तरी सगळं सांग. हो गुप्तहेर राघव, मी सगळं इत्यंभूत सांगते. त्या दिवशी व्हॅलेंटाईनची पार्टी होती. मी, माझी रूममेट रीना, तिचा बॉयफ्रेंड सॅम आणि माझा मित्र नचिकेत आम्ही पार्टीला जॉईन झालो. तिथे रीनाला ड्रिंकचा ओव्हरडोस झाला आणि त्या भरात ती बडबडायला लागली. तिनं माझ्याशी भांडण उकरून काढलं. मी तिच्या बॉयफ्रेंडला जाळ्यात ओढते असं तिचं म्हणणं होतं, जे अत्यंत चुकीचं आहे, कारण मी आणि नचिकेत खूप चांगले मित्र आहोत. माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर आम्ही लग्नही करणार आहोत. त्यामुळे दुसऱ्या कोणाच्या बॉयफ्रेंडमध्ये मला काय इंटरेस्ट असणार? बरं, पुढे काय झालं? नंतर तिच्या बॉयफ्रेंड सॅमनं तिला आवरलं आणि रूममध्ये आणलं. ती गाढ झोपली आहे हे बघून नचिकेत आणि सॅम निघून गेले. मी पण माझ्या बेडवर झोपून गेले. जेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा मी बघितलं तर रीना तिच्या बेडवर अजूनही झोपली होती. म्हणून मी नचिकेत आणि सॅमला बोलवलं. ती उठली नसल्यामुळे डॉक्टरांना बोलवलं तर ती मरण पावली असं सांगितलं.
हम्म नचिकेत आणि सॅम राहतात कुठे? ते मी ज्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये राहते त्याच्याच थोडं बाजूला बॉईज हॉस्टेल आहे, तिथे राहतात. मृत्यू कशाने झाला? डॉक्टरांनी काय सांगितलं? मृत्यू फूड पॉयझनिंगमुळे झाला असं पोस्टमॉर्टममध्ये कळलं. ॲक्च्युली तिला शेंगदाण्याची ॲलर्जी होती आणि कसं कोणास ठाऊक ते तिच्या खाण्यात आलं आणि तिचा मृत्यू झाला. तिचे ओठ आणि चेहरा सुजला होता. हो, मी पोलिसांनी दाखवलेल्या फोटोत बघितलं. तिला ॲलर्जी होती हे तुला माहीत होतं? हो, मला पहिल्याच दिवशी कळलं, कारण जेव्हा मी तिला माझ्याजवळची चिक्की देऊ केली तेव्हाच तिनं मला ॲलर्जीबद्दल सांगितलं होतं. पण पोलिसांना वाटतं की मी मुद्दामच तिला शेंगदाणे दिले, कारण त्यांना माझ्या कपाटात चिक्कीचं पॅकेट सापडलं. मला आवडतात त्यामुळे नेहमीच मी माझ्याजवळ ठेवते. पण याचा अर्थ असा थोडीच आहे की मी तिला चिक्की देऊन मारलं म्हणून. रात्री तुला जाग आली होती का? किंवा रीना उठली होती का? नाही, मला तर सकाळीच जाग आली आणि मी जेव्हा बघितलं तर रीना झोपलेलीच होती. म्हणजे ती रात्री उठली नसावी बहुतेक. नक्की ती रात्री जशी झोपली होती तशीच, म्हणजे त्याच पोझिशनमध्ये सकाळपर्यंत होती की काही बदल झाला होता? झोपताना ती डाव्या कुशीवर झोपली होती, पण सकाळी बघितलं तर ती सरळ पाठीवर झोपलेली होती. अच्छा, बरं, सॅमबद्दल काय म्हणणं आहे तुझं? म्हणजे रीना आणि सॅमचे संबंध कसे होते? रीना आणि सॅमचे संबंध उत्तम होते. रीना सॅमवर खूप प्रेम करायची आणि सॅम सुद्धा रीनावर खूप प्रेम करायचा. नचिकेत कसा आहे स्वभावाने? तुमची ओळख कशी झाली? नचिकेत माझ्या बाबांच्या मित्राचा मुलगा आहे, म्हणजे आम्ही फॅमिली फ्रेंड आहोत. खूप चांगला आहे तो स्वभावाने. ओके निशा, तू सगळी माहिती मला दिलेली आहे. आता तू निश्चिंत राहा. निर्दोष व्यक्तीला मी शिक्षा होऊ देणार नाही. निशाच्या घराबाहेर इन्स्पेक्टर नायकांनी सांगितल्याप्रमाणे एक हवालदार पळतीवर असायचा. ती कुठे बाहेर जाते का किंवा कोण कोण तिला भेटायला येतं हे तो बघत असे. मी निशाकडून सॅम आणि नचिकेतचे फोन नंबर घेतले आणि एका कॅफेटेरियामध्ये त्यांना चौकशीसाठी बोलवलं. आधी सॅम आला, त्याला मी विचारलं, नमस्कार सॅम, कसा आहेस? कसा असणार सर, माझी प्रेयसी वारली, जिच्यावर मी अतोनात प्रेम करायचो, तिचा सुजून विद्रूप झालेला चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हलत नाही, असं म्हणून सॅम चेहरा हातानं झाकून रडू लागला. थोडा वेळ त्याला रडू दिल्यानंतर मी त्याला म्हणालो, सॅम सावर स्वतःला, तिला कोणी मारलं असेल असं तुला वाटतं? मला काहीच अंदाज येत नाही सर, पण जी कोणी असेल ती व्यक्ती तिला फाशीच झाली पाहिजे, सॅम त्वेषाने म्हणाला. सॅम, मूळचा तू कुठला आहेस? कारण तू इथे हॉस्टेलमध्ये राहतो म्हणून विचारलं. मी मूळचा मुंबईचा आहे सर, पण इथल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली म्हणून इथे राहतो. मग कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये का नाही राहत? सर, कॉलेजमधील हॉस्टेलच्या सगळ्या रूम फुल झाल्या होत्या, त्यामुळे मला सध्या या बॉईज हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घ्यावी लागली.
तुझी आणि रीनाची ओळख कशी झाली? तिचं आणि माझं हॉस्टेल जवळच असल्यानं एकदा रस्त्यानं तिची टू व्हीलर खराब झाल्यानं ती उभी होती, म्हणून मी तिला हेल्प ऑफर केली आणि ढकलत तिची गाडी हॉस्टेलपर्यंत आणली. मग मधून मधून बोलणं सुरू झालं आणि आम्ही दोघांनाही एकमेकांचे स्वभाव आवडल्याने आमची मैत्री घट्ट झाली. त्या व्हॅलेंटाईनच्या रात्री नेमकं काय झालं ते तू सांगू शकतोस? त्या रात्री मी, रीना, तिची रूममेट निशा आणि तिचा मित्र नचिकेत आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये पार्टीला गेलो होतो. तिथं रीनानं जास्ती ड्रिंक्स घेतल्यानं तिला चक्कर यायला लागली, म्हणून आम्ही तिला परत हॉस्टेलवर आणून तिच्या रूममध्ये झोपवलं आणि मी व नचिकेत आमच्या हॉस्टेलवर परतलो. सकाळी निशाचा फोन आला म्हणून आम्ही तिथे गेलो तर तिथे डॉक्टर आलेले होते आणि त्यांनी रीना मृत आहे असं सांगितलं. नीट एकदा आठवून बघ, तिचं कोणाशी निशा व्यतिरिक्त भांडण झालं होतं, म्हणजे व्हॅलेंटाईनच्या दिवशी किंवा त्याच्या काही दिवस आधी? हो सर, रीना ज्या हॉस्टेलच्या रूममध्ये राहत होती त्याच्या बाजूच्या रूममधील सीमा नावाच्या मुलीशी तिचं व्हॅलेंटाईन डेच्या पार्टीत आणि त्याच्या एका आठवड्याआधी कडाक्याचं भांडण झालं होतं. कशा संदर्भात ते काही मला माहीत नाही सर. बरं, रीनाला शेंगदाण्याची ॲलर्जी होती हे तुला माहीत होतं? हो सर, तिने मला दुसऱ्याच भेटीत सांगितलं होतं. ठीक आहे सॅम, तू जाऊ शकतोस. काम पडलं तर मी तुला चौकशीसाठी बोलवून घेईन. सॅम निघून गेला. नचिकेतला ही मी सगळी माहिती विचारली. सॅम आणि निशानं जी माहिती दिली तीच माहिती नचिकेतनं मला सांगितली. रीनाच्या हॉस्टेलवर मी सीमाची चौकशी केली. नमस्ते सीमा, मला असं कळलं की तुझं आणि रीनाचं एकदा नव्हे तर दोनदा भांडण झालं होतं, खरं आहे काय? हो सर, ॲक्च्युली एका आठवड्यापूर्वी माझी परीक्षा होती आणि मी माझ्या खोलीत अभ्यास करत होती आणि रीनानं तिच्या खोलीत खूप मोठ्यानं गाणं लावलं होतं, म्हणून मी तिला आवाज कमी करण्यासाठी रिक्वेस्ट केलं, पण तिनं अजूनच आवाज वाढवला आणि आमचं भांडण झालं. दुसऱ्यांदा व्हॅलेंटाईनच्या पार्टीत ती उगाचच मागचं भांडण उकरून काढून माझ्याशी भांडली. तुला रीनाच्या शेंगदाण्याच्या ॲलर्जीबद्दल काही माहिती होतं का? हा नाही, मला तर आज तुमच्याचकडून कळतंय. अशी ॲलर्जी असते? मला माहीत नव्हतं. तुला तिचा राग आल्यानं म्हणा किंवा अनवधानाने म्हणा, तू तिला चिक्की किंवा काही तत्सम पदार्थ दिला होता का? नाही सर, मी तिचा हेकट स्वभाव बघता तिच्या वाऱ्यालाही उभं राहत नव्हती आणि मी ते शिक्षणासाठी आले आहे सर. असा फालतूपणा करून मी माझ्या करिअरची वाट कशाला लावून घेऊ? सीमाच्या बोलण्यात खरेपणा वाटत होता, तरी हॉस्टेलच्या व्यवस्थापकांना विश्वासात घेऊन मी तिच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितलं आणि काही संशयास्पद आढळल्यास त्वरित मला कळवायला सांगितलं. सॅम आणि नचिकेतच्या हॉस्टेलवरच्या वॉचमनला थोडे पैसे देऊन मी सॅम आणि नचिकेत रोज केव्हा आणि किती वेळ बाहेर राहतात हे विचारून घेतलं आणि त्याची बातमी मला कळवायला सांगितली.
त्यानं सांगितलेल्या माहितीनुसार प्रत्येक वीकेंडला नचिकेत रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान एका टॅक्सीत बसून कुठेतरी जातो. परत कधी येतो ते माहीत नाही. कदाचित वॉचमनची ड्युटी बदलल्यावर सकाळी येत असावा. सॅम रोज कॉलेजच्या व्यतिरिक्त कुठेच बाहेर जात नाही असं हॉस्टेलच्या वॉचमनने मला सांगितलं. सकाळच्या ड्युटीवरच्या वॉचमनना सुद्धा मी विचारलं असता मला असं आढळून आलं की नचिकेत सोमवार ते शुक्रवार सकाळी अकराच्या दरम्यान कॉलेजला जायला निघतो आणि संध्याकाळी सहापर्यंत येतो. वीकेंडला बाहेर जाण्याची वेगवेगळी वेळ असते आणि येण्याची वेगळी वेळ असते, त्यामुळे सांगू शकत नाही असं तो म्हणाला. त्या शुक्रवारच्या रात्री नचिकेत दहा वाजता एका टॅक्सीत बसून निघून गेला. मी त्याचा पाठलाग करू लागलो. त्याची टॅक्सी छोट्या गल्ल्यांमधून जाऊ लागली, माझी टॅक्सी त्याच्या मागून जाऊ लागली. त्याची टॅक्सी वेगात जात असल्यामुळे मी मागे पडत होतो आणि एका गल्लीत ती टॅक्सी कुठेशी नाहीशी झाली ते कळलं नाही. बरंच शोधायचा प्रयत्न करूनही काही त्याचा माग लागला नाही. शेवटी निराशा पदरी घेऊन मला परतावं लागलं. कुठे गेला असेल नचिकेत? त्याचा रीनाच्या खुनाशी काहीतरी संबंध आहे असं मला वाटू लागलं. तो कोणाला भेटायला गेला हे कळत नव्हतं. बहुतेक नचिकेतला मी त्याचा पाठलाग करतोय असा संशय आला असावा आणि म्हणूनच तो अशा गल्ल्यांमधून गेला असावा असा मी विचार केला. दुसऱ्या दिवशी मी हॉस्टेलमध्ये चक्कर टाकली. नचिकेतला मुद्दामच भेटलो त्याची रिॲक्शन बघायला. तो आधीसारखा मोकळा बोलत नव्हता, बोलणं टाळत होता आणि नजर चुकवत होता. मग मी थेटच त्याला विचारलं, नचिकेत, काल रात्री दहा वाजता मी तुला हॉस्टेल बाहेर पडताना बघितलं, कुठे गेला होतास तू? नाही सर, मी तर हॉस्टेलवरच होतो, नचिकेत चाचरत म्हणाला. नंतर हॉस्टेलमध्ये चौकशी केल्यानंतर कळलं की नचिकेत हॉस्टेलवरच होता. मग बाहेर पडताना ज्याला मी बघितलं तो कोण होता? तेवढ्यात मी हॉस्टेलमधून बाहेर पडताना नचिकेतच्या नकळत त्याचं फोनवर बोलणं ऐकलं. तो कोणाला तरी जवळच्या थिएटरमध्ये कार्यक्रमात भेटायला बोलवत होता. सॅम तर रीना वारल्यापासून हॉस्टेलवर जास्तीत जास्त वेळ घालवायचा. त्याच्या गर्लफ्रेंडच्या मृत्यूमुळे तो निराश झाला होता. तो कॅन्टीनमध्येही जेवायला येत नसे. मग त्याचे मित्रच त्याला बळजबरी जेवायला लावत. त्या रात्री बघितलेला तरुण कोण होता? उंची आणि साधारण शरीरयष्टी तर नचिकेतसारखीच दिसत होती, तर मग तो कोण होता? विचार करून डोकं गरगरायला लागलं. म्हणून मी माझ्या घरी कॉफी घेत विचार करू लागलो. विचार करत असताना न्यूजपेपरवर नजर गेली. त्यात सांस्कृतिक मंडळाच्या कार्यक्रमाची जाहिरात होती. संध्याकाळी तो प्रोग्राम होता आणि विशेष म्हणजे श्याम नचिकेतच्या हॉस्टेलजवळच्या एका थिएटरमध्ये तो प्रोग्राम होता. आणि आज सकाळीच याच कार्यक्रमाबद्दल मी नचिकेतच्या तोंडून ऐकलं होतं, म्हणून मी विचार केला की संध्याकाळी प्रोग्रामला जावं. मी कार्यक्रमस्थळी पोहोचलो. तिथे थिएटरभर मी नजर टाकली, पण नचिकेत काही दिसला नाही. इथे तो कोणाला भेटायला येणार होता माहीत नाही.
लवकरच तिथे कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर लोकनृत्य, लोकनाट्य, साहित्य, साहित्यिक, संत, वैज्ञानिक, क्रांतिकारी या सगळ्यांबद्दल माहिती देणारं छान नाटक बसवलं होतं. त्यानंतर लेझिम नृत्य सादर करण्यात आलं. काही जणांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे वर्णन करणारा पोवाडा सादर केला. कोणी अभंग, कोणी भारूड, कोणी ओव्या म्हटल्या, कोणी गोंधळ सादर केला तर कोणी लावणी. असे एकानंतर एक कार्यक्रम बघण्यात मी तल्लीन झालो. नंतर श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. सगळे कार्यक्रम आटोपल्यावर मी थिएटरच्या बाहेर पडत होतो, तेवढ्यात कोणीतरी मला धक्का लागून अडखळलं. त्याला उभं राहण्यासाठी मी त्याच्याजवळ गेलो तर मला आश्चर्य वाटलं. तो नचिकेत होता. अरे नचिकेत, तू इथे कसा काय? सॅम कुठे आहे? सॅम हॉस्टेलवर आहे. मी इथे काही नाही, नाटक बघायला आलो होतो, नचिकेत नजर चुकून म्हणाला. सॅमलाही आणायचं असतं, तेवढाच त्याला जरा बदल झाला असता. मी त्याला म्हटलं, पण त्याची इच्छा नव्हती. तेवढ्या नचिकेतचा मित्र त्याला बोलवायला आला आणि नचिकेत निघून गेला. काहीतरी गडबड आहे, हा नचिकेत काहीतरी गुपित लपवतोय असा मी विचार केला. विचार करत असताना अचानक मला एक गोष्ट लक्षात आली. दुसऱ्या दिवशी नचिकेतला मी एकटं गाठलं. नचिकेत, मला बऱ्याच दिवसापासून असं वाटतंय की तू बरंच काही लपवतोयस. ही शेवटची संधी आहे, जे तुला माहिती आहे ते सांग, नाहीतर मी पोलिसांची मदत घेईन. मी कोरड्या आवाजात म्हणालो. नाही राघव सर, मी काही लपवत नाही. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ठीक आहे, मग तुला शांततेने सांगायचं नसेल तर माझा नाईलाज आहे. पोलिसांचे दणके भेटल्यावर तू बोलशील. तयार राहा, उद्या पोलिसांचं बोलावणं येईल तुला. सर, असं बोलू नका प्लीज. मी गुन्हेगार नाहीये. माझा खुनाशी काही संबंध नाहीये. अरे मग सारखा नजर का चोरतोयस? तुझं वागणं संशयास्पद वाटतंय. सर प्लीज मला कबूल करा की जे मी तुम्हाला सांगेन ते तुम्ही निशाला सांगू नका. तिला मी हळूहळू माझ्या पद्धतीने सांगेन, नचिकेत अजिजीने म्हणाला. ठीक आहे, ते नंतर आपण ठरवू. आधी काहीही आडपडदा न ठेवता सगळं सांगून टाक. सर, ॲक्च्युली मी होमो आहे. त्या दिवशी थिएटरमध्ये भेटलेला माझा मित्र माझा बॉयफ्रेंड आहे. त्याच्याशी माझे गेल्या दोन वर्षांपासून रिलेशन आहे. निशाला हे सर्व माहीत नाही. ती माझ्यावर खूप प्रेम करते, पण मला हे सगळं तिला सांगायचं आहे, पण कसं सांगू ते कळत नाही. पण हळूहळू मी तिला सांगेन आणि म्हणूनच मी नजर चोरत होतो. असं. आणि त्या दिवशी हॉस्टेलमधून रात्री दहा वाजता ज्याला बघितलं बाहेर पडताना, तो कोण होता? ते तर मलाही माहीत नाही सर. मी लवकर झोपतो त्यामुळे मला कल्पना नाही. त्या दिवशी तुझा बॉयफ्रेंड तुला भेटायला आला होता का? नाही सर, हॉस्टेलमध्ये तो मला कधी भेटत नाही. नेहमी आम्ही बाहेरच भेटतो त्याच्या रूमवर.
अच्छा, मला तुझ्या बॉयफ्रेंडची खोली दाखवू शकशील? फक्त याबद्दल त्याला कधी काही सांगू नकोस. मी तुझं गुपित निशाला सांगणार नाही. आपल्यामधलं बोलणं तुझ्या बॉयफ्रेंडला सांगू नकोस. ठीक आहे सर. दुसऱ्या दिवशी नचिकेतच्या बॉयफ्रेंडच्या नकळत मी त्याची खोली बघून घेतली. त्या रात्री मी नचिकेतचा मित्र हॅरीच्या रूम बाहेर पाळतीवर राहिलो तर मला एक दोन जण त्याच्या रूममध्ये ये जा करताना दिसले. कुठल्या तरी मालाची ते ने आण करत असावेत. मला ते संशयास्पद वाटल्याने मी इन्स्पेक्टर नाईकांना कळवलं आणि बोलवून घेतलं. इन्स्पेक्टर नाईक आणि काही हवालदार साध्या वेशात आले आणि अचानक आम्ही नचिकेतचा मित्र हॅरीच्या रूमवर धाड टाकली. अचानक झालेल्या छाप्यामुळे हॅरी गांगरला. त्या ठिकाणी छापा मारल्यावर आम्हाला मोठा ड्रगचा साठा सापडला. हॅरीला पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर पोलीस खाक्या दाखवल्यावर त्यानं सगळं कबूल केलं. एवढंच नाही तर त्याने दिलेल्या माहितीवरून मोठं ड्रग रॅकेट उघडकीस आलं. अनेक ठिकाणी छापे मारून ड्रग माफियांना पकडण्यात आलं. हॅरीला रीनाच्या खुनासंदर्भात विचारल्यानंतर त्यानं सॅमचं नाव घेतलं. त्या रात्री व्हॅलेंटाईन डेच्या पार्टीमध्ये एका बाजूला बोलवून सॅमला मी भेटून ड्रग्सचे काही पॅकेट दिले. तिथे नेमकी रीना कडमडली. तिनं आमचं बोलणं ऐकलं होतं. मी आणि सॅम ड्रग्स पेडलर आहोत हे तिला कळलं होतं आणि ते मी पोलिसांना सांगणार असं तिनं जेव्हा म्हटलं तेव्हा सॅमला खूप राग आला आणि त्यानं पार्टीमध्ये चकणा म्हणून ठेवलेले खारे शेंगदाणे रीनाच्या नकळत तिच्या ड्रिंकमध्ये मिसळले, जे पिऊन तिला गरगरायला लागलं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला, हॅरी म्हणाला. लगेच हॉस्टेलवरून सॅमला ताब्यात घेण्यात आलं. त्यानेही पोलिसांचे दणके मिळाल्यावर गुन्हा कबूल केला. निशा निर्दोष आहे हे सिद्ध झालं होतं. इन्स्पेक्टर नाईकांनी एवढ्या मोठ्या प्रकरणाचं रहस्यभेद केल्यामुळे माझे आभार मानले आणि माझी तोंड भरून स्तुती केली. वा गुप्तहेर राघव, मानावं लागेल तुम्हाला. पण तुम्हाला या हॅरीचा संशय आला कसा काय? जेव्हा नचिकेतला आणि त्याच्या मित्राला म्हणजे या हॅरीला जेव्हा मी एका सांस्कृतिक कार्यक्रमात भेटलो तेव्हा नेमके या हॅरीने आणि नचिकेतनं सारखेच जर्किन घातले होते. हॅरी आणि नचिकेत उंचीने सारखेच आहेत. त्या दोघांची शरीरयष्टी जवळपास सारखीच आहे. त्यामुळे त्या रात्री जेव्हा हॉस्टेल बाहेर पडताना ज्याला मी नचिकेत समजलो होतो तो हॅरीच होता याची मला खात्री पटली. हॅरीनं जर्किनची हुडी डोक्यावर घेतल्यानं कोणीही त्याला नचिकेतच समजलं असतं. प्रत्येक वीकेंडला हा हॅरी सॅमला ड्रग्ज पुरवायचा. म्हणून पहिल्यांदा मी जेव्हा सॅमला बघितलं तेव्हा त्याचे डोळे बघून हा ड्रग ॲडिक्ट असावा असं मला वाटलं होतं. त्या रात्री दहा वाजता हॉस्टेल बाहेर पडणारा हा हॅरी होता जो सॅमला ड्रग्ज पुरवून आपल्या खोलीवर जायला निघाला होता आणि त्याची खोली अत्यंत बारीक गल्ल्यांमध्ये होती. मी त्याचा पाठलाग करतोय हे त्याला समजलं नव्हतं.
हॉस्टेलवरच्या सकाळच्या वॉचमनची ड्युटी संपल्यावर आणि रात्रीचा वॉचमन ड्युटीवर यायच्या मधला जो दहा मिनिटाचा गॅप आहे नेमका तेव्हा तो हॉस्टेलमध्ये शिरायचा. त्यामुळे दोन्ही वॉचमनने या हॅरीला आत जाताना बघितलं नव्हतं. बाहेर जाताना मात्र रात्रीचा वॉचमन हॅरीला त्याच्या जर्किन आणि हुडीमुळे नचिकेत समजायचा आणि योगायोगानं प्रत्येक विकेंडला हॅरी तेच जर्किन घालून यायचा. निशाला ती निर्दोष सिद्ध झाल्याचा आनंदही झाला होता, तर ज्या नचिकेतवर ती जीवापाड प्रेम करत होती तो गे आहे समजल्यावर दुःखही झालं होतं. नचिकेतला त्याचा बॉयफ्रेंड ड्रग रॅकेट चालवत होता हे पाहून धक्का बसला. निशानं आणि तिच्या बाबांनी माझे आभार मानले. खूप खूप आभार गुप्तहेर राघव, तुमच्यामुळे दोन संकटातून मी वाचले. एक खुनाच्या आरोपातून आणि दुसरं म्हणजे नचिकेतशी लग्न करण्यावाचून. माहीत नाही, कदाचित नचिकेतनं लग्नानंतर जर मला हे सत्य सांगितलं असतं तर खूपच प्रॉब्लेम झाला असता. आभार मानण्याची गरज नाही, मी माझी ड्युटी केली. Best of luck for future Nisha, असं म्हणून मी तिचा निरोप घेतला. अशा तऱ्हेने एक मर्डर मिस्ट्री सॉल्व्ह झाली.